लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पेट्रोल पंप कर्मचार्याने दिली पत्रकाराला जिवे मारण्याची धमकी व पोलिसांनीही केले अपमानित. पेट्रोलची कमी भरल्याची शंका आली म्हणून विचारपूस करणाऱ्यावर गुन्हे दाखल करून जिवे मारण्याची धमकी. बातमी येते खुलताबाद येथून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्याच्या बाजार सावंगी येथील पेट्रोल पंपावर पेट्रोलची शंका आल्याने विचारपूस करणाऱ्यास पंप कर्मचाऱ्याने दमदाटी करून जिवे मारण्याची धमकी दिली. तर तेथे आलेल्या पोलिसांनी अपमानास्पद वागणूक दिल्याने तक्रारदार पत्रकार आत्मदहन करणार. याबाबत सविस्तर माहिती अशी की बाजार सावंगी येथील भारत पेट्रोल पंपावर पत्रकार मुनीर शाह अब्बास शाह राहणार बाजार सावंगी यांनी दिनांक अकरा फेब्रुवारी मंगळवार रोजी अकरा वाजण्याच्या दरम्यान मोटरसायकलमध्ये पेट्रोल टाकले व त्याची रितसर पावती घेतली. तेव्हा पेट्रोल पंप कर्मचारी यांना मुनीर शाह यांनी पेट्रोलच्या मापामध्ये व पेट्रोल भेसळ संदर्भात शंका तसेच रिडिंगमध्ये सुद्धा घोळ आहे असे सांगितले आणि पेट्रोलचं माप करून दाखवण्यासाठी सांगितले. तेव्हा पेट्रोल पंप कर्मचारी याने केबिनमध्ये बसा, इथून हल्ले तर जीवाशी ठार मारू असे सांगितले. मग मुनीर शाह यांनी ओळखीचे कर्म पोलीस कर्मचारी कोल्हे यांना फोन करून सविस्तर माहिती सांगितली व पंपावर येण्याची विनंती केली असता पोलीस कोल्हे तिथे आले व कोणत्याही प्रकारची शहानिशा न करता उलट मुनीर शाह यांना अपमानास्पद वागणूक देत अपमानित केले. म्हणून मुनीर शाह यांचा मानसिक व सामाजिक त्रास झाला म्हणून यांनी ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालय येथे निवेदन देत असे सांगितले की पंपावरील सीसीटीव्ही कॅमेरे चेक करण्यात यावे व पोलीस जमादार कोल्हे यांची चौकशी करून त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी. नसता दिनांक चार मार्च रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आत्मदहन करणार असे निवेदन छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर तहसील कार्यालय खुलताबाद येथे दिले.
चला. मी मुनीर अब्बास शहा, राहणार बाजार सावंगी, तालुका खुलताबाद, जिल्हा औरंगाबाद. मी आज दिनांक अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी भारत पेट्रोल पंप येथे पेट्रोल भरण्यासाठी आलो असता मी रीतसर पेट्रोल भरले व त्याची पावती घेतली. पावती घेतल्यानंतर मला त्या पेट्रोलमध्ये शंका वाटली. त्या शंका वाटल्यानंतर मी मॅनेजर साहेबांशी संपर्क साधला असता त्यांनी मला कुठल्याही प्रकारचे प्रतिसाद दिले नाही व मला त्यांनी जीवे मारण्याची धमकी दिली. त्यामुळे मी त्यामुळे मी त्यामुळे मी एकटा असल्यामुळे मी तेथे घाबरलो व मी बाजार सावंगीचे पोलीस नवनाथ कोल्हे यां याला मी फोन केला.
व त्याला मी फोन केल्यानंतर त्याने कुठल्याही प्रकारची चौकशी न करता मला दमदाटी केली व मला सांगितले की मी तुझ्यावर गुन्हा दाखल करीन, तुला जेलमध्ये टाकीन, माझे कोणीही काही एक करू शकत नाही, माझी मुख्यमंत्र्यापर्यंत ओळख आहे, मी तुला आत्ताच अटक करतो, मी तुला आत्ताच जेलमध्ये टाकवतो, अशी मला अशी मला बाजार सांगवी येथील पोलीस चौकीतील नवनाथ कोले यांनी मला धमकी दिली व यामुळे माझी मानसिक स्थिती खराब झाल्यामुळे मी आज रोजी आज रोजी मी एस पी कार्यालय औरंगाबाद येथे आत्मदहन करण्याचा इशारा दिलेला असून तरी पुढील कारवाई माननीय साहेबांनी याच्यावर पत्रकार अन्वये चौदा एकनुसार याच्यावर कारवाई करून याच्याविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करून याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी माझी मागणी आहे. याच्यावर लवकरात लवकर गुन्हा दाखल केला नाही तर मी माननीय एस पी साहेबांच्या ऑफिससमोर उद्यापासून आमरण उपोषणाला बसणार आहे. याची सर्वस्वी जबाबदारी एस पी साहेब यांची राहील. व तसेच मी आपत्कालीन एकशे बारा क्रमांकाला फोन केला असता मला आत्तापर्यंत कुठलीच पोलिसांची मदत मिळाली नाही. मी त्यांना फोन केले असता मी त्यांना बरेच वेळा फोन केले असता त्याच्यात जवळपास दोन ते तीन घंटे उलटून गेले तरी आतापर्यंत मला एकशे बाराकडून कुठलीच मदत मिळाली नसून याचीही दखल मुख्यमंत्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी तात्काळ दखल घ्यावी.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी बाजार सावंगी खुलताबाद प्रतिनिधी मुनीर शहा.